आज आपण अभिनेते राम नगरकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी रंगभूमी आणि असंख्य चित्रपटांमधून लाखो रसिकांना खळखळून हसवणारे विनोदी अभिनेते, नाटककार, लेखक कैलासवासी राम नगरकर यांचा जन्म नगर जिल्ह्यातील सारोळा येथे पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी झाला. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी काहीतरी करायचं या हेतूने शिक्षण सोडून मुंबई गाठली. मुंबई नगरी त्यावेळी चाळ संस्कृती सगळ्यांना सामावून घेत होती. आत्ताच्यासारखी संकुल संस्कृती नव्हती. रोजगारासाठी एकटं राहून थकल्या भागल्या जीवांना भजनाने, विनोदाने, वगनाट्याने आनंद मिळायचा. त्या मुंबईतील प्रवासात नगरकर मिसळून गेले. साधारण एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुमारास ते मुंबईत दाखल झाले होते. त्यावेळी स्वातंत्र्याचं रणशिंग वाजत होतं. रामभाऊ सेवादलाच्या माध्यमातून चळवळीत उतरले. निळू फुले, पु ल देशपांडे अशा अनेक मंडळींच्या सहवासात ते आले. त्यावेळी दादा कोंडके सेवादलात होते. वसंत सबनीसांच्या विच्छा माझी पुरी करामध्ये दादा कोंडके यांच्याबरोबर त्यांनी काम केलं. राम नगरकर हे राष्ट्रसेवा दलाच्या कलापथकात काम करत होते. त्यांनी तिथे सहज सांगितलेल्या किस्सांचं रूपांतर म्हणजे रामनगरी हे नगरकरांनी लिहिलेलं विनोदी आत्मकथापर पुस्तक. महाराष्ट्र शासनासह अनेक संस्थांनी या पुस्तकाला पुरस्कार देऊन गौरवलं. ग्रामीण ढंगातील लोकनाट्य हा प्रकार उच्चभ्रू समाजात नेण्याचं कार्य ज्यांनी केलं त्यामध्ये राम नगरकरांचं नाव पहिल्या पंक्तीत घ्यावं लागेल. तमाशा म्हणून नाक मुरडणाऱ्या लोकांना ग्रामीण विनोद आणि हिसका काय असतो याची खरी माहिती झाली राम नगरकरांमुळेच. नगर जिल्ह्यात त्यांचा जन्म व बालपण गेलं. त्यामुळे अस्सल नगरी बाजाचं त्यांचं बोलणं आणि नैसर्गिक अभिनय यामुळे ते अल्पावधीत लोकप्रिय झाले. आत्मकथा लिहिणारे व आत्मकथन मंचावर करणारे हे पहिले ग्रामीण नाटककार होते. ग्रामीण भागातील लोकांचं जीवन, त्यांचे स्वभाव, त्यांचे विनोद, त्यांच्या क्लुप्त्या, त्यांच्या समजुती, भाबडेपणा या सर्वच गोष्टी त्यांनी रामनगरीमधून खुमासदार पद्धतीने प्रेक्षकांसमोर तसेच पुस्तकरूपाने वाचकांपर्यंत पोहोचवल्या. रामनगरी हे पुस्तक वाचकांनी डोक्यावर घेतलं. त्याला ज्येष्ठ साहित्यिक पु ल देशपांडे यांची प्रस्तावना आहे. अमोल पालेकर यांनी अभिनय केलेला रामनगरी या हिंदी चित्रपटाचीही निर्मिती या आत्मकथनावरच झालेली आहे. त्यांनी स्वतःची मस्करी असलेला रामनगरी हा एकपात्री कार्यक्रम एकोणीसशे ऐंशीपासून करण्यास सुरुवात केली व त्यालाही प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. भारतात व भारताच्या बाहेर त्यांनी प्रयोग केले. त्यांनी याचे देशविदेशात एक हजाराहून जास्त प्रयोग केले. रामभाऊंच्या निधनानंतर त्यांच्या पश्चात चिरंजीव वंदन नगरकर यांना त्यांच्यातील वडिलांकडून आलेला वारसा पाहून अभिनेते निळू फुले यांनी प्रोत्साहन दिलं. वंदन नगरकर यांच्यामुळे रामनगरी रंगभूमीवर पुन्हा मंचावर अवतरलेली आहे. वंदन नगरकर यांनीही रामनगरीचे असंख्य प्रयोग केले. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला.
राम नगरकर हे नाव आपल्यापुढं प्रथम आलं ते एक विनोदी नट म्हणून. विच्छा माझी पुरी करामधील मावशी आणि हल्ल्या या दोन भूमिकांमुळे ते एकदम प्रसिद्धीच्या झोतात आले. त्यानंतर कथा अकलेच्या कांद्याची, मी लाडाची मैना तुमची इत्यादी लोकनाट्यातील त्यांच्या अन्य भूमिकाही तेवढ्याच गाजल्या. चित्रपटांमधून त्यांनी काही भूमिका केल्या. हे झालं त्यांचं बहुरूपी रूप. आज ते आपल्यापुढे येत आहेत. सोबत आहे त्यांच्या नागर आणि जानपद जीवनातले अनगड अनुभव, समृद्ध आणि विनोदानं रसरसलेले जिवंत अनुभव. असे अनुभव आपल्या गावरान भाषेत शब्दबद्ध करताना स्वतःच्याच अंधश्रद्धा, मूर्ख समजुती, बेगंडी प्रतिष्ठा, खोटा लौकिक दंभ, अहंकार यांची प्रच्छन्न परंतु रांगडी टवाळी उडवून वाचकांना हास्यरसात डुंबत ठेवण्याचं त्यांचं कौशल्य विरळच मानावं लागेल. अवघ्या महाराष्ट्राला हसवणारे ज्येष्ठ अभिनेता, प्रसिद्ध एकपात्री कलाकार राम नगरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे चिरंजीव वंदन नगरकर यांनी त्यांच्याविषयी जागवलेल्या आठवणी. माझे वडील अभिनेते राम नगरकर यांचं अहमदनगर जिल्ह्यातील सारोळे हे एक छोटंसं गाव. काही कारणामुळे सर्व परिवाराला मुंबईला स्थलांतरित व्हावं लागलं. ही घटना आहे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वीची. तेव्हा बहुजन समाजातील लोक जास्त शिकत नसत. माझ्या वडिलांचं फारसं शिक्षण झालं नाही. तरुणपणात देशासाठी आपण काहीतरी करावं म्हणून ते राष्ट्र सेवादलात जायला लागले. तिथे त्यांचा परिचय एस एम जोशी, ग प्र प्रधान, नानासाहेब गोरे तसेच निळू फुले, दादा कोंडके यांच्याशी झाला. हे सर्वजण पथनाट्यातून इंग्रजांविरुद्ध आवाज उठवायचे. या पथनाट्यातूनच माझ्या वडिलांच्या कलाप्रवासाची बीजे रोवली गेली. कलापथकातील झालेल्या मैत्रीमुळे दादा कोंडके आणि माझे वडील यांनी विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य सुरू केलं. त्यांनी याचे हजारो प्रयोग केले. त्यामुळे या लोकनाट्याला संपूर्ण महाराष्ट्राने अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. यात माझ्या वडिलांनी केलेली हल्ल्याची भूमिका आणि त्यांच्या तोंडी असलेल्या हल्ल्या थिर्र हे डायलॉग प्रेक्षक आजही विसरलेले नाहीत. या लोकनाट्यामुळे दादा कोंडके आणि राम नगरकर हे नाव घराघरात पोहोचलं. नंतर निळू फुले आणि राम नगरकर यांचं राजकारण गेलं चुलीत आणि कथा अकलेच्या कांद्याची या दोन नाटकांनी धुमाकूळ घातला. मग आला याच जोडीचा black and white cinema Harya Narya Zindabad. सत्तरच्या दशकात आलेला हा सिनेमाही खूप गाजला. यातील कशी नखऱ्यात चालतीया गिरणी हे तेव्हा प्रचंड गाजलेलं गाणं आजही यूट्यूबवर पाहायला मिळतं. बायांनो नवरे सांभाळा, लक्ष्मी आणि Ek Daav Bhutacha हे चित्रपटही हिट झाले. शूटिंग किंवा नाटकाच्या प्रवासाच्या दरम्यान माझे वडील त्यांच्या त्यांच्या आयुष्यात झालेले अनेक किस्से सांगून सर्वांना खूप हसवायचे. हेच किस्से एकत्र करून त्यांनी रामनगरी हे त्यांचं आत्मचरित्र लिहिलं. याला प्रस्तावना होती दस्तूरखुद्द पु ल देशपांडे यांची. त्यामुळे रसिकांनी हे पुस्तक डोक्यावर घेतलं. त्याला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारही मिळाला. हे पुस्तक अभिनेते अमोल पालेकर यांनी वाचलं. त्यावर त्यांनी रामनगरी हा हिंदी चित्रपट काढला. त्यात प्रमुख भूमिकाही राम नगरकर यांनीच केली होती. त्यात निळू फुले यांनीही भूमिका केली. त्याच दरम्यान प्रसिद्ध नाटककार आणि लेखक सुरेश खरे यांनी रामनगरी हा एकपात्री कार्यक्रम सुरू करण्याची संकल्पना मांडली. या गोष्टीला वडिलांनी तात्काळ होकार दिला आणि मग सुरू झालं रामनगरी नावाचा झंझावात.
या रामनगरीचे हजारो कार्यक्रम देशात तसेच अमेरिका, कॅनडा, दुबई येथील मराठी मंडळांसाठी केले. अमेरिकेच्या दौऱ्यादरम्यान एक गमतीदार किस्सा मला आठवतो. ही गोष्ट आहे साधारण एकोणीसशे शहाऐंशीची. ते त्यांचा दोन महिन्यांचा दौरा संपवून येणार होते. मी आणि माझे चार मित्र पुण्याहून पहाटे पहाटे त्यांना मुंबई विमानतळावर घ्यायला गेलो. आम्ही बोर्डावर पाहिलं, त्यांचं विमान आलेलं होतं. आम्ही वरून काचेतून पाहत होतो. त्या सरकत्या पट्ट्यावरून लोक आपापल्या बॅगा घेत होते. खूप गर्दी होती. पण त्यात आम्हाला माझे वडील सहज सापडणार होते. त्याचं कारण होतं त्यांचे कपडे, पायजामा आणि झब्बा. संपूर्ण अमेरिकेत ते याच कपड्यात फिरले होते. पण या गर्दीत खूप वेळ झाला तरी ते दिसेनात. तेवढ्यात समोर एक सूटबूट घातलेली एक पाठमोरी व्यक्ती आम्हाला दिसली. तिने सुटावर तिरकी शबनम लावलेली होती आणि ती व्यक्ती तंबाखू खात होती. आम्ही सर्वजण साशंक नजरेने तिकडे पाहिलं. नंतर नीट पाहिलं तर काय, ते होते माझे वडील. ते बाहेर आल्यावर मी विचारलं, एकदम सुटात कसे? ते म्हणाले, ती अमेरिकेतली मराठी मंडळी म्हणाली, रामभाऊ तुम्ही भारतात जाताना सूट घातलाच पाहिजे. त्या लोकांनी आग्रह सोडला नाही. आता इतक्या प्रेमाने ते म्हटल्यामुळे नकार देऊ शकलो नाही. आम्ही गाडीत बसून पुण्याकडे निघालो. काही अंतर पार केल्यावर वडील म्हणाले, गाडी डाव्या बाजूने घे, थांबू नकोस, घे डाव्या बाजूने. मी म्हटलं, अहो तिकडे खड्डा आहे. ते म्हणाले, हो हो, म्हणूनच मी म्हणतोय, घे घे खड्ड्यातून घे. आम्हाला काही समजत नव्हतं. मग घेतली गाडी खड्ड्यातून. जशी गाडी खड्ड्यातून पुढे आली तसं ते म्हणाले, वा वा, आता भारतात आल्यासारखं वाटतंय. मी म्हटलं, म्हणजे? त्यावर ते म्हणाले, अरे मी दोन महिन्यात तिकडे गाडीने खूप प्रवास केला, पण तिकडे खड्डे नसल्यामुळे हादरेच बसत नव्हते, त्यामुळे ही गोष्ट मी मिस करत होतो. त्यांचं हे उत्तर ऐकून आम्ही सर्वजण खो खो हसायला लागलो. निळू फुले आणि राम नगरकर हे यशाच्या अत्युच्च शिखरावर असताना त्यांचे पाय मात्र जमिनीवर होते, हे मी स्वतः अनुभवलंय. आमचं वंदन हेअर कटिंग सलून हे पुण्यातील टिळक रोडवर प्रसिद्ध दुकान. कार्यक्रम नसतील तेव्हा या दुकानाच्या बाहेर कट्ट्यावर निळूभाऊ आणि रामभाऊ पानसुपारी खात बसलेले असायचे. त्यांच्याकडे सर्वजण कौतुकाने पाहायचे. त्यातील काहीजण Harya Narya Zindabad अशी हाकाही मारायचे. हे दोघे त्यांना हात हलवून प्रतिसाद द्यायचे. माझ्या वडिलांचं आठ जून एकोणीसशे पंच्याण्णव रोजी निधन झालं. त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे आम्ही त्यांचं देहदान केलं. ते गेले तेव्हा मी तिशीत होतो. तीन लहान बहीण भावंडं. आई तीन महिन्यांपूर्वी गेली होती. आम्ही पोरके झालो होतो. पण त्यावेळी निळूभाऊंनी आमच्या पाठीवर मायेचा हात ठेवून आम्हाला खूप धीर दिला. निळूभाऊंचा आमची विचारपूस करण्यासाठी नेहमी फोन यायचा. वेळ मिळाला की घरीही यायचे. असेच एकदा ते आले असताना मला म्हणाले, वंदन, मला रामभाऊंची आठवण म्हणून त्यांची एक वस्तू हवी आहे. हो हो, नक्की देतो, काय हवंय? तेव्हा ते म्हणाले, मला रामभाऊंचा तो अडकित्ता हवाय. हे बोलताना त्यांचे डोळे पाणावले होते. तो अडकित्ता मी त्यांना दिला. निळू फुले आणि राम नगरकर यांनी Harya Narya Zindabad या सिनेमात सख्या भावांचा रोल केला होता. पण प्रत्यक्ष आयुष्यातही हे नातं त्यांनी निभावलं होतं. ज्येष्ठ श्रेष्ठ विनोदवीर राम नगरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.